मिरची महोत्सव संपला, आता सुरू आहे मान्सून महोत्सव. यावर्षी पावसाने जरा हजेरी लवकरच लावली. बऱ्याचशाच माझ्या मैत्रिणींच्या पुढे प्रश्न पडला असेल, चटणी करायची आहे पण मग मिरच्या बारीक होतील का, मिरच्या ओल्या तर नसतील का, त्याची पावडर व्यवस्थित होईल का? आणि सगळ्यात मोठा प्रश्न म्हणजे की वर्षभर माझी चटणी टिकेल का? या सगळ्यांचं उत्तर फक्त तुम्हाला स्वाद मसालेमध्ये मिळेल. अशा पद्धतीने मिरची कढईमध्ये गरम करून घेतली जाते आणि ह्याचं मॉइश्चर काढून घेतलं जातं. परत टंकावरती आणून अशा पद्धतीने पूर्ण बारीक करून घेतली जाते. तुमच्या मिरची आणि मसाल्याची पावडर पूर्ण अशी बारीक करून त्याची चटणी बनवून दिली जाते. तुमच्या सगळ्यांच्या पुढे एक मोठा प्रश्न होता की बाई, मी या वातावरणात केली तर माझी चटणी टिकेल का? या सगळ्याचं टेन्शन स्वाद मसाल्याने घेतलं. स्वाद मसाले तुमची वर्षभर चटणीची गॅरंटी घेते. मग कधी येत आहे तुमची चटणी बनवायला?
किर्लोस्करवाडी येथे रेल्वेच्या विविध प्रश्नांसाठी आंदोलन, ज्येष्ठ नेते जे के जाधव यांच्या नेतृत्वाखाली सर्वपक्षीय प्रतिनिधींची सहभागी. किर्लोस्करवाडी रेल्वे उड्डाण पूल व भुयारी पूल काम चुकीच्या पद्धतीने सुरू आहे. या कामाची चौकशी होऊन परिसरातील जनतेच्या मागणीप्रमाणे दोन्ही पुलांची कामे लवकर पूर्ण व्हावीत, यासह इतर अनेक मागण्यांसाठी पलूस तालुक्याचे काँग्रेसचे ज्येष्ठ नेते जे के जाधव यांच्या नेतृत्वाखाली किर्लोस्करवाडी येथे ठिय्या आंदोलन करण्यात आलं. या आंदोलनास तालुक्यातील अनेक लोकप्रतिनिधी सहभागी झाले. त्याचबरोबर डॉक्टर पतंगराव कदम महाविद्यालय, स्वामी रामानंद विद्यालय, लक्ष्मीबाई भाऊराव पाटील कन्या विद्यालयाचे विद्यार्थी, विद्यार्थिनी, सर्व शिक्षक वर्ग या आंदोलनात सहभागी झाले. यावेळी रतन पाटील घोगाव, सुधीर जाधव, शीतल सावळवाडे, दीपक मोहिते, जयसिंग नावडकर, विजय आरबुणे, संपत पाटील, विजय जाधव, नागराज रानमाळे, रवींद्र आरबुणे, सतीश धनवडे, क्रांतिकुमार जाधव, डॉक्टर सुशील गोतपागर, प्रमोद जाधव, इंद्रजित पवार, उपसरपंच नागराळे, पुणदी नेते दीपक जाधव, रणसंग्रामचे दीपक लाड, बुर्लीचे माजी उपसरपंच उमेश पाटील, डॉक्टर पतंगराव कदम महाविद्यालयाचे प्राचार्य UV Patil यांच्यासह विविध राजकीय पक्षाचे नेते उपस्थित होते. यावेळी पत्रकार अख्तर पिरजादे, नाथा पाटील यांनी आभार मानले.
रेल्वेच्या अडचणी संदर्भात आम्ही जे आंदोलन केलेलं आहे, या आंदोलनाची दिशा आज सुरुवात झालेली आहे. परंतु ते जर कामं नाही पूर्ण झाली तर त्यासाठी आम्हाला उग्र आंदोलन करावं लागेल. कारण कॉलेजचा जो उड्डाण पूल स्कायवॉक आहे, मंजूर असून सुद्धा तिथं काम चालू झालेलं नाही आणि तो स्कायवॉक मंजूर आहे म्हणून इथलं अंडरग्राऊंडचं काम निम्म्यात बंद केलं होतं. परत त्यांना सांगितल्यानंतर त्यांनी ते काम चालू केलेलं आहे. काम कुठलंही थांबवायचं नाही, परंतु ते काम ताबडतोब पूर्ण केलं पाहिजे. कारण इथं रेल्वेचं जे गेट आहे ते इतका वेळ बंद असतंय की लोकांना ह्या समस्या सोडवणं सहजासहजी सोपं राहिलेलं नाही. आणि जे उड्डाण पूल आहे त्या उड्डाण पुलावर जिथं उड्डाण पूल इकडं दक्षिणेला उतरतंय तिथं तर अडचण आहेच रेल्वेची, आणि जिकडं पश्चिमेला उतरतंय तिथंही अडचण आहे. आता नवीन कुठंतरी सुधारणा करावी आणि इकडं न्यावं तिकडं न्यावं ह्या मागण्या करण्यापेक्षा ज्या ठिकाणी उड्डाणपूल उतरतंय त्या ठिकाणावरून जी सोय करायला पाहिजे ती सोय ताबडतोब केली पाहिजे, नसेल तर त्या उड्डाणपुलाचा उपयोग होणार नाही. अशा पद्धतीनं जे काम रेल्वेने केलेलं आहे त्या कामाची दखल ताबडतोब घ्यावी अशासाठी हे आंदोलन आम्ही केलेलं आहे आणि या आंदोलनाला यशस्वीता घेतल्याशिवाय आम्ही काही माघार घेणार नाही.